महाशिवरात्री दोन हजार चोवीस. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीचा उपवास जो आहे त्याला काय पदार्थ खावेत आणि काय खाऊ नये याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. कारण महाशिवरात्रीचे व्रत करताना काही पदार्थ खाणे हे वर्ज्य करायचे असतात. ते कोणते पदार्थ आहेत ते लगेच बघूया. सर्वात आधी तर आपण बघूया उपवास म्हणजे काय. उप म्हणजेच जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेला उपवास म्हणजेच परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले आहेत. परमेश्वरा जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही, तर थोडं आपण काही खाल्लं पाहिजे, पण जे वर्ज्य करायचं आहे ते बघूया. सर्वात आधी आपण बघूयात महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खावेत. महाशिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. त्या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही तुपात बनवलेली असावी. तुपातली खिचडी बनवणे शक्य नसेल तर शेंगदाणा तेलातच वापरावे, म्हणजे बनवावी. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खाणे जास्त प्राधान्य द्यावे. त्यानंतर अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता असते, म्हणून थोडंच खावं, म्हणजेच पोटाला थोडासा आराम द्यावा. त्याचबरोबर निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. आता आपण बघणार आहोत महाशिवरात्रीला कोणते पदार्थ खाऊ नये. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते. महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे, तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणे देखील वर्ज्य आहे. अनेकांना बोटे मोडण्याची सवय असते. महाशिवरात्रीच्या दिवशी बोटे मोडू नये. महाशिवरात्रीच्या दिवशी केस व नखे कापू नये. महाशिवरात्रीचा दिवस भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह उत्सव म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण देश महादेवाचा हा महान उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतो. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, त्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात.